खेळणारे. आतमध्ये हे काही खडे ठेवलेले आहे आणि बाहेर त्यांची घरं काढले. त्या प्रत्येक घरामध्ये मी काय केलेलं आहे? एक अंक लिहिलेला आहे. या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. काय लिहिलं आहे कुणाल मी? पाच. हां, स्वामी, किती अंक लिहिला मी तिथं? एक. Very good. Prithviraj, मी कोणता अंक लिहिला आहे? दाखव मला. चार. गुड. वैभव, किती आहे तुझ्याजवळ? Very good. आणि यशोदीप, तुझ्याकडे किती आहे? तीन आहे. आता काय कराल तुम्ही? त्या गोलामधले खडे उचलाल, बरोबर तुम्ही जे अंक सांगितले तेवढे, आणि थांबा, ते खडे उचलून त्या गोलामध्ये ठेवाल आणि मग तुमच्या घराच्या बाहेर उभं राहाल. चला, स्टार्ट. ठेवले? ठेवले का गोलात? कोणीच मदत नाही करायची आहे. बघूया, बरोबर आहे का? हा, चार. Very good. या ठिकाणी एक ठेवलेला आहे. Very good. पाच. गुड. तीन. Very good. आणि वैभवने ठेवले दोन. सर्वजणांनी एकदम बरोबर सगळे खडे ठेवलेले आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.